हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता ही बारामतीतली आहे, सजावट केलेली आहे. तर अ, कशासाठी केली ही तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, आज पंधरा ऑगस्ट पण आहे उद्या. हे मी रात्री व्हिडिओ काढलाय. उद्योग भवन त्या ठिकाणी मी आलेले आहे नगरपालिकेच्या समोर. तर हे बघा, तिरंगा कलरची पूर्ण सजावट केलेली आहे आणि इथं एक कार्यक्रम आहे उद्या साडेसहा वाजता, म्हणजे आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी अ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते व राज्यसभेचे खासदार सुनेत्रा पवार यांच्या हस्ते संध्याकाळी साडेसहा वाजता तीन हत्ती चौकात नटराज नाट्यकला मंदिर समोरील जागेमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. तर तरी सर्व बारा बारामतीकरांनी ह्या कार्यक्रमात उपस्थित राहावे, कारण इथं सगळ्यांची सोय केलेली आहे बसण्याची. दोन्ही रस्त्याच्या ठिकाणी खुर्च्या टाकून पूर्ण व्यवस्था केलेली आहे. तसेच राष्ट्रध्वज स्तंभ. तर मध्येच इथं स्टॉप घेतलेला आहे आणि दाबेली खाण्यासाठी आलेले आहे. तर आता दाबेली खाऊन पुन्हा मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर अ, चला हो का, हे बघा इथं आलेले आहे. आणि तसेच राष्ट्रध्वज स्तंभ लोकार्पण सोहळ्यानिमित्त गीत नृत्यांचा कार्यक्रम सादर केला जाणार आहे. तसेच फटाक्याची आतिषबाजी करण्यात येणार आहे. फायर शहाचे आयोजन केलेले आहे. हा कार्यक्रम सर्व बारामतीकरांसाठी खुला आहे. तसेच तीन हत्ती चौकात दोन्ही रस्त्यावर नागरिकांना बसण्याची सोय केलेली आहे आणि तीस मीटर उंचीचा राष्ट्रध्वज ध्वजारोहण करण्यात येणार आहे. तरी सगळ्या बारामतीकरांनी इथं उपस्थित राहावे पंधरा ऑगस्ट दिवशी रात्री संध्याकाळी साडेसहा वाजता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि ही पुन्हा मी तुम्हाला डेकोरेशन साईटचं दाखवलेलं आहे. तर नक्की सगळ्या बारामतीकरांनी पंधरा ऑगस्टला रात्री साडेसहा वाजता हो का इथं कार्यक्रम होणार आहे. नाट्य मंदिर, नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी होणार आहे. चला तर बाय बाय.